कुरली येथे अज्ञातांकडून ऊस रोपांचे नुकसान. कुरली, तालुका निपाणी येथे अज्ञात व्यक्तीकडून ऊस रोपावर तणनाशक मारून नुकसान केल्याची घटना बुधवार तारीख 20 रोजी सकाळी उघडकीस आली. याबाबत अधिक माहिती अशी की कुरली, तालुका निपाणी येथे नेताजी पाटील, वंदुरवाडी, तालुका कागल यांचे यशराज रोपवाटिका कुरली आप्पाचीवाडी रोडवरील सुभानजी पाटील मळा येथे आहे. रोपवाटिकेत विक्रीसाठी तयार करण्यात आलेल्या ऊसाची रोपे आहेत. बुधवार तारीख 20 रोजी रात्री अज्ञात व्यक्तीकडून तयार करण्यात आलेल्या विविध जातीच्या 20,000 रोपांच्या वर तणनाशक मारून नुकसान केले आहे. यामुळे तानाजी पाटील यांचे सुमारे 40,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. शेतातील सोयाबीन कापून पळवून नेणे, चाऱ्याची चोरी करणे, शेतकऱ्यांच्या विद्युत मोटरी पळवणे यासह अन्य घटना घडल्या होत्या. पण कुरली येथे पिकावर तणनाशक मारून नुकसान केल्याची घटना घडल्याने याची चर्चा शेतकरी वर्गात होत आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.